दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani Bhima Nira खोरे अपडेट. पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. भीमा खोऱ्यातल्या बहुतांश धरणावर आज पावसाची नोंद आहे. दरम्यान खडकवासला धरणामधून 4100 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही आता सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर पवना धरणामधून सुद्धा 2800 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी आवक वाढणार आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग जो आहे तो आता 12,401 क्युसेक इतका झालेला आहे आणि दौंडची आवक 5,597 क्युसेक आहे. दौंडची आवक ही सायंकाळपासून वाढणार आहे. याचबरोबर चासकमान, भीमा नदीवर चासकमान जो प्रकल्प आहे त्यातून 2200 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सकाळपासून सुरू करण्यात आलेली आहे. दुसरीकडे नीरा नदीवरील वीर धरणामधून जो 31,000 क्युसेकनं पाणी सोडत होतं ते सकाळी कमी करून 23,400 क्युसेकचा विसर्ग आता ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळं वीर आणि उजनी धरणातून जे पाणी सोडलं जात आहे सध्या, त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी ही दुथडी भरून वाहणार आहे. उजनी धरणातून सुद्धा विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता आहे. जेव्हा उजनीमधली आवक वाढण्यास सुरुवात होईल तेव्हा. सध्या 1600 क्युसेकनं वीज निर्मितीकरता म्हणून पाणी सोडलं जात आहे. उजनी धरण 104.80% इतकं भरलेलं आहे. या धरणामध्ये अद्यापही 5% पाणीसाठा केला जाऊ शकतो. धरणातला एकूण पाणीसाठा हा 119.80 TMCचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56.14 TMC इतकं आहे. उजनी धरणावर आज 4 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. 1 जूनपासून 309 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर झाला आहे. मे महिन्यामध्ये मान्सून पूर्व जो पाऊस झाला तो 255 मिलीमीटर होता आणि आता 1 जूनपासून 309 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी धरणातून मुख्य कालव्यात सोडणारं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. भीमा सीना जोड कालव्यात 400, दहिगाव योजनेकरता 80 आणि सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. भीमा खोऱ्यातील बहुतांश धरणांवर आज चांगल्या पावसाची नोंद आहे. यामध्ये वडिवळे प्रकल्पावर 31 मिलीमीटर, आंध्रावर 18, पवनावर 55 मिलीमीटर, कासारसाई 36, मुळशी 80, टेमघर 81, वरसगाव 76, पानशेत 86, खडकवासला प्रकल्पावर 18, तर नीरा खोऱ्यातील गुंजवणीवर 85, नीरा देवघरवर 57, भाटघरवर 26, वीरवर 12 मिलीमीटर पाऊस झाला आहे. नाझरे प्रकल्पावर 10 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर घोड उपखोऱ्यातील येडगाववर 10, डिंभेवर 12 मिलीमीटर, घोड प्रकल्पावर 8 तर विसापूरवर 4 मिलीमीटर पावसाची आज नोंद आहे. वरील धरणं ही झपाट्यानं आता भरतायत.